Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. कुस्ती क्षेत्रामध्ये पैलवानांवर होणारा अन्याय हा स्पष्टपणे दिसतोय. कुस्ती क्षेत्राला आणि पैलवानांना न्याय मिळवून देण्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल, मात्र त्यासाठी मी लढत राहणार आहे. कुस्ती क्षेत्रामध्ये होणारे राजकारण आता थांबवले पाहिजे, नाहीतर पैलवानांची नवीन पिढी तयार होणार नाही, अशी भीती व्यक्त करत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी एक राज्य एक खेळ एक संघटना ही संकल्पना महाराष्ट्र शासनाने राबवली पाहिजे. या मागणीसह अनेक मागण्यांना घेऊन चंद्रहार पाटील यांनी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा यवतमाळ जिल्हा भाजपाचे संपर्क मंत्री अशोक उईके यांच्या उपस्थितीत भाजपाच्या सदस्यता नोंदणी मोहिमेचा आढावा घेण्यात आला. यावेळी मंत्री अशोक उईके यांनी भाजपाच्या सदस्यता नोंदणी मोहिमेला जिल्ह्यात उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं सांगत यावर्षी यवतमाळ जिल्ह्यातील 3 लाख सदस्य नोंदणी केली जाणार अशी माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. सोलापुरात छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देण्यात आली. 2100 शर्टच्या बटनापासून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारून ही मानवंदना देण्यात आली आहे. सोलापूरच्या सुप्रसिद्ध कलाकार विपुल मिरजकर यांनी ही प्रतिमा साकारली आहे. ही प्रतिमा साकारण्यासाठी 4 दिवसांचा कालावधी लागला असून विविध रंगांच्या शर्टच्या बटनाचा वापर ही प्रतिमा साकारण्यासाठी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात राजकारणाचा चिखल झाला आहे. मराठी माणूस द्विधा मनस्थितीत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता तरी एकत्र या, मराठी माणूस आपली वाट पाहत आहे अशा आशयाचे बॅनर शिवसेना भवनासमोर लागले आहेत. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी 1993च्या प्रार्थनास्थळ कायद्याला आव्हान देणाऱ्या सर्वच याचिकेवर एप्रिलपासून सुनावणी घेणार असल्याचं म्हटलं आहे. तर यावर संतप्त होत आता आणखीन याचिका नको असं सरन्यायाधीश म्हणाले. तसेच कुशीनगरमधील एका प्रार्थना स्थळाची भिंत पाडल्याप्रकरणी सरकारवर अवमान याचिका दाखल करू असा इशारा न्यायालयाने दिला आहे. तर दुसऱ्या बाजूला प्रार्थनास्थळ कायद्याचा दाखला देऊन सध्या सुरू असलेल्या सर्व विवंदनांना पूर्णविराम देण्याची मागणी करणाऱ्या याचिका MIM नेते असदुद्दीन ओवेसी, जितेंद्र आव्हाड यांनी दाखल केल्या आहेत. तर या याचिका ओवेसी यांनी 1991चा प्रार्थनास्थळ कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947 पूर्वी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळाची अन्य कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळात रूपांतर करता येणार नाही. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेतकऱ्यांसमोरील मजूर टंचाई आणि औषध फवारणीसाठी लागणाऱ्या मोठ्या खर्चासारख्या प्रमुख समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिजामाता महाविद्यालयाचे विद्यार्थी व बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथे शेतकऱ्यांना प्रगत ड्रोन तंत्रज्ञानाच्या कृषी उपयोगाचे प्रात्यक्षिक कोलवडमधील शेत शिवारात सादर करण्यात आले. हे प्रात्यक्षिक जिजामाता महाविद्यालय कृषी विभाग आणि कॉन्फ्लाय डायमिक्स यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले होते. कंपनीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुणाल कस्तुरे यांच्या नेतृत्वाखाली हे प्रात्यक्षिक पार पडले. ड्रोनच्या वापरामुळे श्रमांवरील अवलंबित्व कमी होऊ शकते, वेळ वाचतो आणि कीटकनाशक फवारणी अधिक कार्यक्षमतेने केली जाणार आहे. खरीप आणि रब्बी हंगाम तसेच फळबागांवर ड्रोनचा वापर रोग नियंत्रण आणि पीक व्यवस्थापनासाठी अत्यंत फायदेशीर ठरतो, अशी प्रतिक्रिया कृषी पर्यवेक्षक RT Mhaske यांनी दिली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसला. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाला एकामागे एक धक्का बसत आहे. एक बाजूला ठाकरे सेनेचे माजी आमदार, नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांचे मोठ्या संख्येने शिंदे सेनेत इनकमिंग सुरू असताना आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या विद्यमान आमदारांनी लावलेल्या बॅनरवरून शरद पवार आणि त्यांच्या तुतारी गायब झाली आहे. या बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांचे फोटो झळकल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत महायुतीने जोरदार पुनरागमन केलंय. राज्यात महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाला तर महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहेत. ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे अनेक शिलेदार पक्षाला जय महाराष्ट्र करत आहेत. ठाकरे गटाला लागलेल्या गळतीवरून सांगोलाचे मंत्री आमदार शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरेंना डिवचलं आहे. एक दिवस आदित्य ठाकरेच उद्धव ठाकरे यांना सोडून जाण्याची भाषा करतील असं वक्तव्य त्यांनी केलंय. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे, खासदार बजरंग सोनवणे आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे मस्साजोगमध्ये दाखल झाले. यावेळी संतोष देशमुख यांच्या आईला अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालंय. सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर संतोष देशमुख यांच्या आई म्हणाल्या की संतोष देशमुखने सगळ्या गावाचं चांगलं केलं. त्या दिवशी थोडेफार काही भांडण झाले असतील, तो म्हटला असेल मला मारू नका, पण त्याला संपवून टाकलं. माझं जसं लेकरू आहे तसं या मारेकऱ्यांना लेकरू असेल ना, त्यांना मुलं बायका असतील का? त्यांनी एवढं का केलं? मी त्यांची आई आहे, आज मला काय वाटत असेल? माझं लेकरू खूप चांगलं होतं, मी आता काय करू? माझं लेकरू कुठे शोधू? असं म्हणत त्यांना अश्रू अनावर झाले होते. पुण्यात एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलंय. ताथवडे येथे एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीने इमारतीच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी केलेल्या तपासात तिच्या या निर्णयामागचं सत्य समोर आलं आहे. वर्गमित्राकडून सतत होणाऱ्या मानसिक शारीरिक त्रासाला कंटाळून तिने जीवन संपवल्याचं समोर आलंय. साहिती कलुगोटाला रेड्डी असं या विद्यार्थिनीचं नाव आहे. ती आकुर्डीतील एका महाविद्यालयात इंजिनिअरिंगमध्ये तिसऱ्या वर्षात शिकत होती. या प्रकरणी साहितीचे वडील कलुगोटाला व्यंकटा शिवा रेड्डी यांनी वाकड पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार प्रणव जितेंद्र डोंगरे याला पोलिसांनी अटक केलाय. न्यायालयाने त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.